काही वर्षांपूर्वीच आपण देशाच्या स्वातंत्र्याची पंचाहत्तर वर्ष साजरी केली. काय मिळवलं आपण या पंचाहत्तर वर्षात? मला वाटतं आपण सर्वांना समान हक्क देणारं संविधान मिळवलंय. याचं सर्वात समर्पक उदाहरण म्हणजे देशाच्या सर्वात उच्च स्थानी बसणाऱ्या व्यक्ती. आता तुम्ही म्हणाल त्याचा इथं काय संबंध? सांगते, सगळं सविस्तर सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला नक्की काय म्हणायचंय ते. नमस्कार, मी निकिता तुमच्या समोर घेऊन आले Zapuk Zupukचा एक गरम एपिसोड. आज आपण चर्चा करणार आहोत देशाचे होऊ घातलेले नवे सरन्यायाधीश भूषण गवई आणि त्यांच्या निवडीनिमित्त घेतलेला सामाजिक समतेचा आढावा. मित्रांनो, न्यायमूर्ती गवई चौदा मे रोजी नवीन सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. त्यांची आजवरची कारकीर्द आपल्या महाराष्ट्रातलीच. त्यांचा जन्म आपल्या अमरावती जिल्ह्यातलाच. कारकिर्दीच्या सुरुवातीला त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिस केली. पुढे नागपूर खंडपीठात विविध घटनात्मक आणि प्रशासकीय पदांवर काम केलं. याशिवाय नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठात सल्लागार म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. एक मराठी माणूस देशाच्या एवढ्या उच्च पदावर बसत आहे याचा महाराष्ट्रीयन म्हणून मला खूप अभिमान वाटतोय. न्यायमूर्ती गवईंच्या निवडीमुळे एक विलक्षण योग जुळून आला आहे. कसा ते बघा. आदिवासी वर्गातून येणारी एक महिला देशाची राष्ट्रपती म्हणून काम करते. मी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बद्दल बोलते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील इतर मागास वर्गातून येतात आणि लवकरच देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणारे न्यायमूर्ती भूषण गवई हे अनुसूचित जातीतून येत आहेत. देशातील तीन बहुमानाच्या पदावर अनुसूचित जाती वर्गातून येणाऱ्या व्यक्ती बसणं हे शक्य झालंय भाजपा सरकारमुळं. यामागं भाजपाची सबका साथ सबका विकास ही नीती ठळकपणे दिसते. म्हणूनच जातीपातीच्या भिंती तोडत अशी मानाची पदे मागास वर्गातील बांधवांना मिळत आहेत. रामराज्य रामराज्य म्हणतात ते याहून वेगळं काय असू शकतं हो? देशाचे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली समता हीच नव्हे का हो? मंडळी, देशातील जाती प्रथेच्या अंतासाठी अनेक महापुरुषांनी आपलं आयुष्य वेचलंय. संत बसवेश्वरांपासून महात्मा फुलेंपर्यंत अनेकांनी सामाजिक समतेचा थोर विचार मांडलाय. तोच महान विचार डॉक्टर बाबासाहेबांनी इथल्या जनमानसात रुजवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. बाबासाहेबांपासून सुरू झालेला हा प्रवास न्यायमूर्ती गवईंपर्यंत पोहोचणं हाच मोठा शक्तिशाली क्षण आहे. न्यायाधीश गवई यांची नेमणूक देशातील सामाजिक न्यायावर खूप मोठं भाष्य करणारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्यात त्यांनी सर्वांना समान न्याय, समान संधीचं समर्थन केलं. त्यांच्या विचारातून प्रेरणा घेत देशात अनेक विचारवंत, बुद्धिमंत होऊन गेले. न्यायमूर्ती गवई त्याच वर्गाचे प्रतिनिधित्व करतात. देशाचे मुख्य न्यायाधीश म्हणून ते नक्की स्मरणीय कार्य करतील असा विश्वास वाटतोय. आता खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाचं स्वप्न जमिनीवर आकार घेत आहे, हे प्रत्येक सुजाण नागरिकाची भावना आहे. लोकसभा निवडणुकीवेळी देशातील जनतेनं बघितलं होतं की विरोधी पक्षानं कशा प्रकारे भाजपला दलित विरोधी ठरवण्याचा खोटा प्रचार केला होता. भाजपा सत्तेवर आली तर संविधान बदललं जाईल असा धांदांत खोटा विचार जनतेमध्ये सांगितला. सत्तेसाठी लाचार झालेले विरोधक इतकी पातळी गाठतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण मोदींनी तेव्हाही सांगितलं होतं, भाजप पुन्हा सत्तेवर आली तर असे काहीही घडणार नाही. भाजपा कधीही दलित विरोधी नव्हती आणि भविष्यात कधीही तसं होणार नाही. उलट भाजप काळात अशा प्रकारे देशाच्या सर्वोच्च पदी दलित व्यक्तींना बसवत आहे. ढोंगी विरोधी पक्षासारखे इथे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात नाहीये, तर इथं थेट नेमणूक आहे. जाती पलीकडे माणसांच्या गुणांना संधी देणारी संघटना म्हणून भाजपचे नाव इतिहासात अजरामर कोरले जाईल. जय हिंद, जय भारत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Zapuk Zupuk चॅनलला आता सबस्क्राईब करा.